तळोदा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयातून आदिवासी समाजातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी नामांकित शाळांमध्ये प्रवेश दिला जातो. आपल्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी शेकडो पालक अर्ज करीत असतात. मागील वर्षी आपल्या पाल्यांना CBSE pattern मिळाल्याने पालकवर्ग समाधानी होते. परंतु कुठलीही पूर्वसूचना न देता विद्यार्थ्यांना मूळ शाळेतून काढून टाकून सुविधा नसलेल्या शाळेत दाखल केल्याने पालक चांगले संतापले आहेत. याच्याच जाब विचारण्यासाठी आज धडगाव, तळोदा, अक्कलकुवा येथील पालकांनी पालक समिती तळोदाच्या वतीने प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात म्हटले आहे की एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या तळोदा क्षेत्रात येणाऱ्या पालकांनी आपल्या मुलांसाठी अर्ज सादर केले व प्रकल्प कार्यालयाकडून विविध शाळेसाठी मुलांचे नंबर लागले. SND CBSE school, Babulgaon, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे लागला व या शाळेत शिक्षणाचे वातावरण चांगले होते. मुलांना चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध होत्या. मात्र आमच्या मुलांना एका वर्षानंतर अचानक पालकांना काही एक सूचना न देता मूळ शाळेतून दुसऱ्या शाळेत म्हणजे धानोरा येथे प्रवेश करून दिला. या ठिकाणी पाण्याची सोय नाही, राहण्याची चांगली व्यवस्था नाही, शिक्षणाचे देखील चांगले वातावरण नाही. आम्ही याबाबत अनेकदा एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय व शाळा व्यवस्थापनाशी संपर्क केला आहे, मात्र त्यांनी या विषयावर लक्ष दिले नाही. हा विषय खूप गंभीर बनला आहे. त्यामुळे आता हे शेवटचे निवेदन सादर करीत आहोत. जर का पुढील 4 ते 5 दिवसात या विषयाला गांभीर्याने नाही घेतल्यास किंवा लक्ष न दिल्यास आम्ही सर्व पालकांकडून आमरण उपोषण करण्यात येईल, याप्रमाणे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर 40 पालकांच्या सह्या आहेत. तसेच पालक समितीच्या वतीने देवीसिंग वळवी, उमेश वळवी, अर्जुन वळवी, पवनसिंग वळवी, कल्पेश पावरा, वासुदेव पाडवी, गिरीसिंग वसावे आदींच्या सह्या आहेत.
आज तळोदा प्रकल्पा येथे सर्व नामांकित शाळेचे पालक या ठिकाणी जमले. प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील बाभुळगाव या शाळेचे विद्यार्थी पालकांना व प्रकल्प कार्यालयाला माहिती न देता त्यांनी परस्पर धानोऱ्या या शाळेमध्ये ट्रान्सफर करून त्या ठिकाणी कोणत्याही फॅसिलिटीज मिळत नसल्याने या ठिकाणी आज प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन दिलं व सोबत त्यांच्याशी चर्चा केल्या की त्या ठिकाणी ज्या फॅसिलिटीज शाळेचा GRमध्ये आहे त्या फॅसिलिटीज आमच्या विद्यार्थ्यांना मिळत नाही. त्यासाठी पालकांनी शाळेच्या बसेससुद्धा रिटर्न पाठवलेल्या आहे. आतापर्यंत एकही विद्यार्थ्याला त्या शाळेत पाठवलेलं नाही. तर आता प्रकल्प अधिकारी यांच्याशी चर्चा झाली व तिकडनं लेखी स्वरूपात जे पत्र येणार आहे त्याच्यानंतरच पालक हे शाळेत विद्यार्थ्यांना जाऊ देणार आहे. तरी त्याच्यात जे फॅसिलिटीज पूर्ण असेल असे फॅसिलिटीजचे जे डॉक्युमेंट्स आहे ते मागवलेले आहे पालकांनी. तिकडनं ज्या शाळेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना एक वार्षिक फी म्हणून जी दिली जाते त्या फीमध्ये ती शाळेचं जे काय सुविधा आहेत त्या बसत आहेत की नाही त्या सर्व वाचून पालक त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पाठवणार आहे. धन्यवाद.